तर नमस्कार मित्रांनो, तर जस्ट CETकडून एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. न्यू अपडेट आहे CET सेलकडून, तर ती अपडेट आपण पाहणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करून घ्या. तर चला तर जाऊयात आपल्या मोबाईल स्क्रीन अपडेट पाहण्यासाठी. तर मॉक टेस्टबद्दल अपडेट आहे, तर खूप इम्पॉर्टंट अपडेट आहे CETसाठी. तर चला तर आपल्या मोबाईल स्क्रीनवर जाऊन ती अपडेट पूर्णपणे सविस्तर पाहूया.
तर आपण आलेलो आहोत आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर गुगलमध्ये जाऊन MHTCET search करून आपल्याला MHTCET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. तर वेबसाईटवर गेल्याच्यानंतर तर इथे पहा, वर असेल अनाऊन्समेंट. अनाऊन्समेंटमध्ये CET Atal module for mock test, तर ही नवीन अपडेट आहे. तर ही अपडेट काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर CET Atal यावर क्लिक केल्याच्यानंतर तर असं तुमच्यापुढे पेज ओपन होईल. तर काय करायचं आहे, हे काय आहे, तर ही CET सेलने मॉक टेस्ट प्रोड्यूस करत आहे. तर मॉक टेस्ट ज्यांना कोणाला द्यायची आहे ते असे देऊ शकतात. तर इथे अगोदर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, त्यामुळे इथे रजिस्ट्रेशनवर न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्याच्यानंतर इथे पहा, इथे तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे, gender, date of birth, category, stream, nationality, हे सर्व ॲड्रेस हे सर्व तुम्हाला भरून इथे खाली सिक्युरिटी पिन टाकून सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथे पहा ऑलरेडी रजिस्टर, इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर असे तुमच्यापुढे पेज ओपन होईल. तर इथे तुम्ही email ID टाकून आणि पासवर्ड टाकून इथे साइन इन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मॉक टेस्ट घेता येईल. तर मला एक गोष्ट आवडली नाही, ती म्हणजे ही मॉक टेस्ट फ्री नाही आहे. तर ही मॉक टेस्ट अप टू 500 फीज आहे 5 मॉक टेस्टची. तर तुम्हाला याविषयी काय वाटत आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. अशाच नवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर लवकरात लवकर येत राहतात, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करून घ्या. तर धन्यवाद.